नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. खपराळा व तोरणा येथील अवैध मुरुम उत्खननाची चौकशी करण्याची शेतकऱ्यांची मागणी. वृत्तपत्राच्या बातमीकडे प्रशासनाचं दुर्लक्ष. बिलोली तालुक्यातील खपराळा व तोरणा या गावच्या शिवाला बळवंत नामदेव बोगरे यांच्या शेतातील गट क्रमांक 219 जमिनीवरील नांदेड येथील गार्गे डेव्हलपर्स याला 200 ब्रॉस मुरुम काढण्याची परवानगी तहसील कार्यालयाकडून मिळाली होती. सदर गुत्तेदारांनी परवानगी असलेल्या जागेवर मुरुम न खोदता बाजूला असलेल्या खपराळा व तोरणामध्ये असलेल्या शिवरस्त्यावरच मोठ्या प्रमाणात खोदकाम केली. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी जाण्यासाठी ऐन हरभरा काढणीच्या वेळी मुरुम काढलेल्या खड्डा पडला, त्यामुळे नाहक त्रास होत आहे. या संदर्भात वृत्तपत्रात बातम्या प्रकाशित झाल्या, परंतु मुरुम रेती माफियासोबतचे महसूल प्रशासनाचे आर्थिक पूर्ण संबंध पाहता या बातमीकडे दुर्लक्ष दिले. सदरील प्रकरणाच्या विरोधात खपराळा आणि तोरणा येथील शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदार यांना अवैध मुरुम उत्खननाची चौकशी करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. सदर निवेदनावर आनंद नरवाडे, मारुती नरवाडे तसेच लक्ष्मण नरवाडे, माधव सोनकांबळे इत्यादी शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
त्या ठिकाणी गेलो. गेल्यानंतर वारंवार आम्ही तलाठी आणि गिरदावरला सुद्धा भ्रमध्वनीवरून बोलले असता त्यांनी या गौण खनिजावर दुर्लक्ष केल्यामुळे आम्हाला तर माननीय तहसीलदार साहेबाकडे येऊन आम्ही निवेदन दिलो आहोत. तरी या कामाची आमचे तोरणा आणि शिव शिव खपरा जे शिव आहे त्या जागा मोठ्या प्रमाणामध्ये गट क्रमांक 219चा दाखवून तिथं गार्गे डेव्हलपर्स हा जो कन्स्ट्रक्शन आहे तिथं अवैधरित्या शासनाची फसवणूक करून हजारो ब्रास मुरुम काढून त्याची विक्री करण्यात आलेली आहे. तरी आमचं एक शासनाला असं निवेदन आहे की त्याच्याकडं विशेष लक्ष देऊन आम्हा तिथल्या शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यावा, हे आम्ही इथं सगळे शेतकरी इथं आलेले आहोत.
या गावातील गट क्रमांक 50 खपराळा आणि तोरणा या दोन्ही गावच्या शिवामधील मुरुमाचे उत्खनन करून पूर्ण शेतीच्या बाजूला पूर्ण गड्डा खंदून शिवरस्ता बंद करण्यात आलेला आहे. तरी आम्ही एक तलाठी व गिरदावर यांना पूर्ण कल्पना देऊन सुद्धा ते दुर्लक्ष करत आहेत.